स्वदेशी न्यूज ट्वेंटी फोर, सामान्य जनतेचा आवाज.
जिंतुरात विजेच्या कडकडाटासह पावसाची जोरदार बॅटिंग. वादळी पावसामुळे विद्युत पुरवठा खोळंबला. वादळी वाऱ्यात वृक्ष कोसळून वाहनांचे नुकसान. महावितरणाचे विद्युत पोल कोसळल्याने शहर अंधारात. अकोली येथे वीज कोसळून एक बैल दगावला. जिंतूर येथे विजेच्या कडकडाटासह जोरदार वादळी वारे व पाऊस कोसळल्याने महावितरणाचे पोल व केबल तुटले. शहरात सर्वत्र अंधार व अनेक ठिकाणी वृक्ष मोटरसायकल व ऑटोरिक्षावर उन्मळून पडल्याने आर्थिक नुकसान झाले. सध्या शहरासह सबंध तालुक्यात अवकाळी अवेळी कोसळणाऱ्या पावसामुळे व वादळी वाऱ्यामुळे विजेचा लपंडाव मोठ्या प्रमाणात सुरू झालेला असून रात्री आज नऊ वाजेपर्यंत शहरातील वीज गुल झालेली दिसून आली. या सर्व प्रकरणामुळे महावितरणाचा गलथान कारभार समोर आलेला असून शहरवासी महावितरणाच्या या गलथान कारभारामुळे जाम वैतागले आहेत. पावसाळ्यापूर्वीच महावितरणाची ही अवस्था असेल तर भर पावसाळ्यात वीज सेवा सुरळीत राहील का, असा प्रश्न नागरिकांपुढे उभा राहिलेला दिसून येत आहे. अवकाळी पावसामुळे रात्रीचा दररोज विद्युत पुरवठा खंडित होत असल्यामुळे डासांचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात होत असून या अंधाराचा फायदा घेऊन शहरात चोरटे सक्रिय होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. पावसाळ्यापूर्वीच महावितरण विभागाने शहरासह सबंध तालुक्यात विद्युत यंत्रणा सुरळीत करून पुढे पावसाळ्यात विद्युत पुरवठा पळवणार नाही यासाठी लक्ष देणे गरजेचे असल्याची मागणी नागरिकांतून मोठ्या प्रमाणात होताना दिसून येत आहे. वेळोवेळी खंडित होणाऱ्या वीज पुरवठ्यामुळे शहरातील दळणवळण व्यवस्था कोसळली आहे. आज जिंतूर शहरात साडेचार ते साडेपाच अशा एक तासात पावसाने जोरदार बॅटिंग सुरू केले होते. या पावसात जोरदार वादळी वारे सुटल्याने नागरिकांची तारांबळ उडाली. वादळी पावसासह विजेचा कडकडाट ही मोठ्या प्रमाणात दिसून आला. यावर्षी पावसाळ्यापूर्वीच वीज अंगावर पडून तालुक्यातील पिंपरी रोहिला येथील एका तरुण शेतकऱ्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. तसेच आज तालुक्यातील अकोली शिवारात येथील मुंजाभाऊ रोकडे या शेतकऱ्याचा वीज पडून एक शेती उपयुक्त पेरणीपूर्वी बैल दगावल्याने नुकसानग्रस्त शेतकरी हतबल झाला आहे. शेतकऱ्यास शासनाने तात्काळ आर्थिक नुकसान भरपाई देण्याची मागणी केली आहे.